आपला चेहरा सुंदर, स्वच्छ व निर्मळ असेल तर आपल्याबरोबर इतरांना देखील बरे वाटते. परंतु चेहरा सुंदर जरी असेल आणि यावर जर काळे डाग असतील, वांगाचे डाग असतील तर अशा काळ्या डागांपासून घरच्या घरी सुटका करून देण्यासाठी 1 चमचा कच्चे दूध व 1 चमचा मध मिक्स करून त्वचा स्वच्छ धुवून या मिश्रणाने 5 मिनिटे छान मसाज करा व ही वाळू द्या. 1 चमचा तांदळाचे पीठ व ॲलोवेरा जेल मिक्स करून त्यानंतर यावर हे लावायचे आहे व 5 ते 7 मिनिटे राहू द्या. यानंतर छान मसाज करून काढून त्वचा स्वच्छ धुवून घ्या. सानवर थोडेसे गुलाबजल घेऊन एक बदाम उगाळून घ्या. यात अर्धा चमचा मुलेठी म्हणजे ज्येष्ठमध पावडर व अर्धा चमचा जायफळ पावडर टाकून मिक्स करा व त्वचेवर लावून नॅचरल पद्धतीने पूर्णपणे वाळले की स्वच्छ धुवून घ्या. यामुळे वांगाचे डाग देखील पूर्णपणे बरे होतात. हे फक्त आपल्याला 15 दिवसात एक वेळेस करायचे आहे. धन्यवाद.